भारतात मंदिरं ही श्रद्धेचं प्रतीक मानली जातात. असं असताना करोडो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या जगप्रसिद्ध tirupatibalaji देवस्थानच्या प्रसादावरून देशभरात मोठी खळबळ उडाली आहे. तिरुपती बालाजीच्या प्रसादाच्या लाडूमध्ये तुपाऐवजी जनावरांच्या चरबीचा वापर करण्यात आल्याचा गंभीर आरोप आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री chandrababu नायडू यांनी केलाय. त्यांच्या या आरोपानंतर प्रसादाचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. त्यानुसार तपासणीचा अहवाल समोर आला आणि त्यात जनावरांची चरबी, फिश ऑइल आणि बीफ टॅलो सापडल्याची माहिती समोर आली आहे. खरं तर तिरुमला तिरुपती देवस्थान हे जगभरात प्रसिद्ध आहे. या ठिकाणी बनवण्यात येत असलेले प्रसादाचे लाडू हे अतिशय पवित्र मानले जातात. त्यामुळे हा भाविकांच्या आस्थेला ठेच पोहोचवणारा प्रकार समोर आलाय. या प्रकरणामुळे अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागलेत. या पार्श्वभूमीवर तिरुपती बालाजीच्या प्रसादाचे लाडू नेमके कसे बनवले जातात, हा प्रसाद इतका खास का असतो आणि आता याच प्रसादावरून नेमका काय वाद सुरू आहे, नेमकं हे प्रकरण काय आहे हे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Madhuri Kumkar, for the people news मध्ये आपलं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा. भारतातील सुप्रसिद्ध मंदिरांमध्ये tirupatibalaji मंदिराचं नाव येतं. या ठिकाणी मंदिरातील पूजेनंतर दर्शनानंतर भक्तांना प्रसाद दिला जातो, ज्यामध्ये प्रामुख्यानं लाडूचा समावेश असतो. हा लाडू अतिशय लोकप्रिय प्रसाद आहे. दररोज दर्शनानंतर भाविक हा लाडू प्रसाद म्हणून घेण्यासाठी रांगा लावतात. पण याच लाडूमध्ये प्राण्यांची चरबी मिसळली जात होती असा खळबळजनक आरोप आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री chandrababu नायडू यांनी केला. आता हा आरोप करणारे कोणी साधेसुधे गृहस्थ नाहीत, तर त्या राज्याचे प्रमुख अर्थात मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री chandrababu नायडू यांचा दावा नेमका काय आहे, तपासणी अहवालात नेमकं काय आढळून आलंय हे जाणून घेण्याआधी आपण या लाडूविषयीची माहिती घेऊ. तिरुपती बालाजी देवस्थानचे मंदिर ट्रस्ट दररोज सुमारे तीन ते सहा लाख लाडू बनवते. हा प्रसाद भाविकांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हे लाडू इथं तीनशे वर्षांपासून बनवले जात असल्याचं सांगितलं जातं. या लाडूची एक खास गोष्ट म्हणजे ते बरेच दिवस खराब होत नाहीत. हा लाडू बनवण्यासाठी बेसन, बेदाणे, तूप, काजू आणि वेलची वापरतात. सुरुवातीला तूप योग्य तापमानाला गरम करून त्यामध्ये बेसन घालून भाजलं जातं. त्यानंतर काजू, वेलची, बेदाणे आणि खडी साखर मिसळलेलं लाडूचं मिश्रण मुरवलं जातं. त्यानंतर हाताने वळून स्वादिष्ट लाडू तयार केले जात असतात. त्याची किंमतही दहा ते पंचवीस रुपयांपर्यंत असल्यानं इथं येणारा प्रत्येक भाविक या प्रसादाचा लाभ घेतो. दररोज लाखो लाडू ज्या प्रसादालयात मिळतात त्याला पोटू असं म्हणतात. त्यामुळे लाडू बनवण्यासाठी एक खास जागा असून तो तयार करणारे स्वयंपाकी देखील वेगळे आहेत. इथं फक्त मंदिराचे पुजारी आणि काही खास लोक जातात. या ठिकाणी इतरांना जाण्यास बंदी आहे. इथं स्वच्छतेची विशेष काळजी घेतली जाते. या लाडूची आणखी एक विशेष बाब म्हणजे प्रसाद म्हणून लाडू मिळवण्यासाठी सुरक्षित जागेतून जावं लागतं, ज्यामध्ये सिक्युरिटी कोड, बायोमेट्रिक तपशील इत्यादी असतात. रांगेमध्ये तुम्हाला पास दिला जातो.
ज्या व्यक्तीचा पास आहे त्याच व्यक्तीला लाडू मिळतो. सध्या हे लाडू अधिक अत्याधुनिक पद्धतीनं बनवण्यासाठी दोन हजार तेवीसमध्ये पन्नास कोटींची एक मशीन बनवण्यात आली. रिलायन्स ग्रुप ऑफ कंपनीच्या सहकार्याने बसवण्यात आलेल्या दोन मशीन्सद्वारे सहा लाख लाडू बनवले जातात आणि आता याच लाडूच्या प्रसादावरून देशभरात मोठं वादंग उभं राहिलंय. वाय एस आर काँग्रेस सरकारच्या कार्यकाळात तिरुमला तिरुपती देवस्थानने कर्नाटक दूध महासंघाच्या नंदिनी ब्रँडच्या तुपाच्या जागी एका खासगी कंत्राटदाराला तूप पुरवण्याचं कंत्राट दिलं होतं. पुरवठादार बदलल्यानंतर लाडूंच्या गुणवत्तेबाबत अनेक तक्रारी आल्या होत्या. यानंतर chandrababu नायडू यांनी लाडू बनवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तुपात प्राण्यांची चरबी मिसळली जात असल्याचा आरोप केला. तिरुमली तिरुपती देवस्थान हे लाडूसाठी दररोज सुमारे दहा हजार किलो तूप वापरतं. वाय एस आर काँग्रेस सरकारने मोफत भोजन सेवेचा दर्जा खराब केला आणि निकृष्ट साहित्य वापरून भगवान व्यंकटेश्वराच्या लाडूलाही सोडलं नाही असा आरोप chandrababu नायडूंनी केला. तर तेलुगू देसम पक्षाचं सरकार आल्यापासून पुन्हा नंदिनी संस्थेमार्फत तुपाचा पुरवठा सुरू केला असून मंदिराचं पावित्र्य जपलं जात असल्याचं मुख्यमंत्री chandrababu नायडूंनी म्हटलंय. दरम्यान या आरोपानंतर प्रयोगशाळेच्या चाचणीचा एक रिपोर्ट समोर आला, ज्यामध्ये tirupatibalaji मंदिरात भाविकांना प्रसाद म्हणून दिल्या जाणाऱ्या लाडूंमध्ये प्राण्यांची चरबी आणि फिश ऑइलचे अंश आढळून आल्याचं सिद्ध झालं असल्याची माहिती लॅबच्या तपासणी रिपोर्टमधून समोर आली आहे. प्रयोगशाळेच्या रिपोर्टमध्ये असं उघड झालं आहे की तिरुपती मंदिरात लाडू बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या तुपाच्या नमुन्यांमध्ये प्राण्यांची चरबी, फिश ऑइल आणि बीफ टॅलोचा समावेश होता. या प्रयोगशाळेचा रिपोर्ट सोशल मीडियावर व्हायरल झालाय. तसंच या संदर्भात वृत्त इंडिया टुडेनेही दिलंय. तसंच हा रिपोर्ट भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी देखील एक्सवर शेअर केलाय. परंतु मुख्यमंत्री chandrababu नायडू यांनी केलेले हे आरोप वाय एस आर काँग्रेसने फेटाळून लावलेत. वाय एस आर काँग्रेसचे नेते व राज्यसभा खासदार वाय बी सुब्बा रेड्डी यांनी chandrababu नायडूंवर तिरुमला मंदिराचं पावित्र्य घालवल्याचा आरोप केलाय. रेड्डी यांनी तेलुगू ऑन एक्सवरील पोस्टमध्ये म्हटलंय की chandrababu नायडू यांनी तिरुमलाच्या पावित्र्याला आणि कोट्यवधी हिंदूंच्या श्रद्धेला गंभीर हानी पोहोचवली आहे. तिरुमला प्रसादाबद्दल त्यांनी केलेल्या टिप्पण्या अत्यंत दुर्दैवी आहेत. अशा प्रकारचे शब्द हे कुणीही बोलणं गैर आहे, असंही रेड्डी यांनी म्हटलंय. आपल्या राजकीय फायद्यासाठी chandrababu नायडू कोणत्या स्तरापर्यंत जाऊ शकतात हे पुन्हा एकदा समोर आलंय. त्यांच्या वक्तव्यानंतर भक्तांचा विश्वास कमी होऊ न देण्यासाठी मी माझ्या कुटुंबासह तिरुमला प्रसादाबाबत देवासमोर शपथ घेण्यास तयार आहे. chandrababu नायडू त्यांच्या कुटुंबासोबतही असंच करायला तयार आहेत का, असं म्हणत सुब्बा रेड्डी यांनी नायडूंना सुनावलंय. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी आणि यावरून सुरू असलेल्या राजकारणाविषयी काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी For The People ला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच. शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराड का सार्थक कदम. मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन.